जगभरात लग्न हे एक पवित्र नातं मानलं जातं. वेगवेगळ्या भागात लोक वेगवेगळ्या प्रथा आणि परंपरानुसार लग्न करत असतात. मात्र तुम्ही कधी अशा प्रथेबद्दल ऐकलंय का, ज्यात मुलीला लग्नाआधी आपले संपूर्ण केस कापावे लागतात? मात्र ही विचित्र प्रथा बोराना समाजात आजही पाळली जाते. हा समुदाय साऊथ आफ्रिकेत, इथोपिया आणि सोमालिया येथे राहतो. या समाजात महिलांपेक्षा पुरुषांना अधिक महत्त्व दिलं जातं. यात पुरुष गावातील जीवनशैली, प्राण्यांची पूर्ण काळजी घेतात, तर स्त्रिया घर सजवणे आणि परंपरांचं पालन करते अशा जबाबदाऱ्या सांभाळत असते. हैराण करणारी बाब म्हणजे या समुदायातील मुलींना लग्नानंतरच त्यांचे केस वाढवण्याची परवानगी मिळत असते. इथल्या मुली चांगला नवरदेव मिळावा यासाठी लग्नाआधी टक्कल करतात. असं केल्यामुळे चांगला नवरा मिळतो असा समज आहे. या समुदायातील लोक फोटो काढणंही टाळतात. त्यामुळे शरीरातील रक्ताची कमतरता जाणवते असं त्यांचं म्हणणं आहे. तर गावात सगळ्यात नशीबवान त्या मुलाला समजलं जातं ज्याचे केस सर्वात लांब आहेत. असं केल्याने ते मुलीसारखे दिसतात, मात्र गावात त्यांना भरपूर सन्मान मिळत असतो. डेली मेलच्या रिपोर्टनुसार आता या लोकांच्या विचारात बदल होऊ लागलाय. आता हे लोक शिक्षणालाही महत्त्व देत आहेत. या समाजात आता लोकांचे विचारसुद्धा काही प्रमाणात आधुनिक होऊ लागलेले आहेत. मुली गाव सोडून कामासाठी शहरात जाऊ लागल्या आहेत. जुन्या प्रथा बाजूला ठेवून हे लोक आता नवीन गोष्टी आणि विचार अंमलात आणण्याचा प्रयत्न या ठिकाणी करत आहेत. मात्र तरीही त्यांच्या काही परंपरा आजही लोकांना अवाक करणाऱ्या आहेत. हे लोक आपल्या जनावरांना घेऊन वेळोवेळी एका जागेहून दुसऱ्या जागी स्थलांतर हे करत असतात.